दहा जुलै सोळाशे एकोणसाठ अफजल मोहिमेसाठी शिवराय जावळीत दाखल. विजापूरहून निघालेला अफजल खान स्वराज्यामध्ये धुमाकूळ घालत होता. मावळ खोऱ्यातील निष्पाप प्रजा खानाच्या सैनिकांच्या टापाखाली भरडली जात होती. शिवाजी महाराज प्रजेवरच्या अन्यायाची, देवदेवळांची विटंबना यांची दखल घेऊन उघड्या मैदानात येतील यासाठी अफजल खान या सर्व गोष्टी घडवून आणत होता. खानाच्या कारवाईची माहिती हेरांकरवी महाराजांना रोज कळतच होती आणि याच सुमाराला आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या खास रक्षक दलासह आणि प्रमुख अधिकाऱ्यांसह जावळीत दाखल झाले. बेत होता खानाला ठार मारण्याचा.